महाविकास आघाडीचं विधानसभेनंतर सरकार आलं तर मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण? होय, अगदी विधानसभेच्या निवडणुकांचं बिगुल वाजलेलं नसताना जागा वाटप आणि निवडणूक तारखा जाहीर होण्याच्या आधीच महाराष्ट्राच्या राजकारणात हा प्रश्न चांगलाच पेटलाय. दोन हजार एकोणीस साली सत्तेत येण्यासाठी महाविकास आघाडीचा प्रयोग झाला. शिवसेना, काँग्रेस आणि राष्ट्रवादी हे तिन्ही पक्ष वैचारिक मतभिन्नता असतानाही एकत्र आले आणि त्यांनी त्यांचं सरकार उत्तमरित्या चालवलं. त्यावेळेस मुख्यमंत्री बनवण्यात आलं होतं ते शिवसेनेच्या उद्धव ठाकरेंना. शिवसेनेच्याच येण्यानं हे सरकार बनल्यामुळं त्यांना मुख्यमंत्री पदाची खुर्ची देणं रास्त होतं. पण शरद पवारांच्या हट्टामुळं ठाकरेंनी पक्षातील चेहऱ्याला पुढे न करता स्वतः मुख्यमंत्री पदाची खुर्ची सांभाळली. यानंतर शिंदेंनी घडवून आणलेलं बंड, पक्षात पडलेल्या दोन फुटी, लोकसभा निवडणुका, महाविकास आघाडीच्या बाजूने असणारं वारं हे आपण पाहत आहोतच. त्यामुळं आगामी विधानसभेला महाविकास आघाडीला एकशे सत्तर ते एकशे ऐंशी जागा जिंकण्यात यश येईल असं मत राजकीय विश्लेषकही व्यक्त करतायत. त्यामुळे महाविकास आघाडी सत्तेत आली आहे ही बॉटम लाईन पकडून चालायचं झालंच तर मुख्यमंत्री पदाचे प्रबळ दावेदार नेमके कोण असतील? शिंदेकडून महाविकास आघाडीच्या कोणत्या राजकीय चेहऱ्याकडे मुख्यमंत्री पदाची खुर्ची पास होईल? करंट स्टेटसमध्ये मुख्यमंत्री पदाचा चेहरा म्हणून कोणती राजकीय व्यक्ती परफेक्ट बसू शकते, त्याचाच घेतलेला हा आढावा. हॅलो, मी शुभम, हॅलो महाराष्ट्रमध्ये तुमचं स्वागत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक महत्त्वाची आठवण, जर तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा. सर्वात आधी बोलूयात शिवसेना ठाकरे गटाबद्दल. तर महाविकास आघाडीचं सरकार आलं तर शिवसेनेकडून नो डाऊट मुख्यमंत्री पदासाठी नाव असेल ते उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं. याआधीच त्यांनी दोन हजार एकोणीस पासून महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये मुख्यमंत्री पदाचा अनुभव त्यांच्या पाठीशी आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे या पदावर असतानाच शिवसेनेची फूट होऊन भाजपच्या मदतीनं शिंदे मुख्यमंत्री झाले होते. त्यामुळे पुन्हा एकदा ठाकरेंना मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीवर बसवून महाविकास आघाडी शिंदे आणि भाजपला तगडा मेसेज देऊ शकते. लोकांच्या मनातही महाविकास आघाडीबद्दलचा रिस्पेक्ट वाढू शकतो. त्यात संजय राऊतांनी शिवसेना ठाकरे गटाचाच नोव्हेंबरमध्ये मुख्यमंत्री दिसेल हे बोलून सीएम पदाच्या खुर्चीसाठी आत्तापासूनच बोलिंग करायला सुरुवात केली. त्यामुळं ठाकरेंचेच मुख्यमंत्री होण्याचे चान्सेस जास्त वाढत आहेत. राहिला प्रश्न तो केवळ दोन हजार एकोणीस साली ठाकरेंना मुख्यमंत्री पद दिल्यामुळे आता हे पद काँग्रेस किंवा राष्ट्रवादीसाठी सोडण्यात यावं असा हट्ट धरला जाऊ शकतो. हीच एक गोष्ट शिवसेनेला सध्या तरी मुख्यमंत्री पदासाठी अडचणीची ठरू शकते. यानंतर पाहूयात काँग्रेसकडून मुख्यमंत्री पदासाठी नेमकं कोण शर्यतीत येते. तर यात सर्वात पहिलं नाव येतं ते Nana Patole यांचं.
काँग्रेसला महाराष्ट्रात जी काही नवसंजीवनी मिळाली आहे त्यात Nana Patole यांचं योगदान महत्त्वाचं ठरतं. मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीची अपेक्षा त्यांनीही नकळतपणे का होईना अनेकदा बोलून दाखवली. त्यात विदर्भात काँग्रेसला लोकसभेला मिळालेलं यश पाहता congress विधानसभेलाही उत्तम कामगिरी करेल असं सध्या अंदाज आहे. असं झाल्यास Nana Patoleंच्याच नावाचा काँग्रेसकडून सर्वप्रथम विचार केला जाईल. पण राज्यातील पक्षातीलच असणारा स्थानिक नेत्यांशी संघर्ष पाहता ते थोडेसे बॅकफुटला जाऊ शकतात. यात आणखीन एक नाव ऍड केलं जाऊ शकतं, ते म्हणजे सतेज पाटलांचं. पश्चिम महाराष्ट्रातील कोल्हापूर पट्ट्यातील काँग्रेससाठीचं हे एक महत्त्वपूर्ण नाव. याआधी सरकारमध्ये राज्यमंत्री पदाचा त्यांना अनुभव आहेच, पण प्रशासकीय कामांसोबत राजकीय डावपेच टाकण्यात सतेज पाटलांचा कुणी हात धरू शकत नाही. कोल्हापूरच्या राजकारणाची हाव जवळपास सर्वच पक्षांना सुटली. त्यांनी तसे प्रयत्नही केले, पण कठीण काळातही हे प्रयत्न हाणून पाडण्याचं काम केलं ते सतेज पाटलांनी. नुकतीच कोल्हापूर लोकसभेसाठी त्यांनी शाहू छत्रपतींना निवडून आणण्यात महत्त्वाची कामगिरी बजावली. त्यामुळे तरुण, तडफदार आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जशास तसं उत्तर देणारा चेहरा म्हणून काँग्रेसकडून नव्या नवख्या सतेज पाटलांच्या नावाची शिफारस होऊ शकते. आता वळूयात राष्ट्रवादी congress शरदचंद्र पवार पक्षाकडे. अगदी कमी कालावधीत शून्यातून उभारलेला आणि लोकसभेला सामोरे जात तब्बल आठ जागांवर दणदणीत विजय मिळवून दाखवण्याची किमया केलेला पक्ष म्हणून सध्या राष्ट्रवादीच्या sharad pawar गटाकडे पाहिलं जात आहे. सहानुभूतीची लाट आणि राजकारणाचे डावपेच माहीत असल्यामुळेच तुतारीला विधानसभेलाही जास्तीत जास्त आमदार निवडून आणता येतील अशी राजकीय वर्तुळात चर्चा आहे. त्यामुळे ajit pawar गटाला प्रत्युत्तर द्यायचं असेल तर राष्ट्रवादीकडून मुख्यमंत्री पदासाठी हट्ट धरला जाऊ शकतो. मग यात पहिलं नाव येईल ते अर्थात jayant patil यांचं. शरद पवारांची सगळ्यांनी साथ सोडली, पण जयंत पाटलांनी आपला निष्ठेचा हात कायम शरद पवारांच्या सोबत ठेवला. अगदी त्यांच्या फुटण्याच्या अनेक वावड्या उठल्या, पण निष्ठा कशी असते हे सिद्ध करून दाखवलं ते पाटलांनीच. सर्वात महत्त्वाचं म्हणजे अजितदादांनी फूट पाडल्यानंतर पक्ष उभा करण्यापासून ते प्रत्यक्ष लोकसभा निवडणुकीत फ्रंटला राहून काम केलं ते जयंत पाटलांनीच. प्रदेशाध्यक्ष पदाचा प्रदीर्घ अनुभव, त्यासोबतच सरकारमध्ये विविध खाती सांभाळण्याचा अनुभव पाहता sharad pawar jayant patil यांच्याच नावावर मुख्यमंत्री म्हणून शिक्का मारतील हे सध्या तरी कन्फर्म समजलं जात आहे. बाकी महिला नेतृत्व म्हणून राज्याला पहिली महिला मुख्यमंत्री देण्याचा विषय आलाच तर supriya sule यांना दिल्लीतून राज्यात लॉन्च केलं जाऊ शकतं, पण त्यासाठी सध्या तरी बऱ्याच अडचणी दिसत आहेत. तर अशी आहेत मुख्यमंत्री पदासाठी चर्चेत असणारी महाविकास आघाडीची काही प्रमुख चेहरे. बाकी आगामी काळात राज्यात महाविकास आघाडीचं सरकार आलंच तर मुख्यमंत्री म्हणून तुम्ही कुणाच्या नावाला पसंती द्याल ते आम्हाला न विसरता कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि अशीच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी hello maharashtra या आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.